हम्म.
जय राम राम शेतकरी. म्हणजे इथं पाणी बघायला वा. ता गाव कोणते?
देवी चिंचोली.
चिंचोली रेबी.
देवी चिंचोली, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
लोहारा. धाराशिव.
इथं पाणी बघायला रात्री काल कर्नाटकला गेलो, पाणी बघा बोलून घेतली तुम्हाला. जाता जाता ह्याने बोललेली, मी इकडे पाणी बघायला. इथं पाणी आहे बघा, तीन इंचाजवळ पाणी आहे, तीन इंच. इथं पाणी चालू आहे बघा, दोनशे चाळीस दोनशे साठ ह्या प्रकारे पाणी इथे चालू होते. तर तीनशे चारशेपर्यंत बोर घालायचे, चारशेच्या वर जर राहिले तर बंद करायचे, चारशे सरासरी बोर घालायचे. पाणी लागते ते तीन इंच लागते.
बर.
करायचं चला बसा.
पूजे सामान सामान.
हे घे तिथे गॅस.
थांब थांब जरा पाच मिनिट.
साम सामान घ्या.
ते कर पूजा.
पूजा कर.
कांच्याला बोलायचं मालकीनला का इडूला?
ते बघा ती खड्डा बरोबर आहे का?
मालकीण नाव
हां.
दोंडा ठेवू मध्ये पूजा का.
एक रुपया शिल्लक आहे.
नाही तू आहे.
चिल्लर नाही,
नाही घे.
रमेश
दुसरी आहे ती बा.
पाच सहा.
ऐ नाही, असं नोट आहे त्या.
बंद नाही.
तुमच्यापाशी आहे का?
बंधारी गणू.
हां,
हा.
गणू दुकानात बंद आहे. गणू शेताकडे म्हशीच्या माग कुठला बंद.
नाही, आपण बी पडते खिशात.
दोरडा ठेव मध्ये.
कोणी कट तोंड करून करू.
पूर्वी
इकडं वर तोंड करते का?
अरे पूजा
दौड दौड काढा.
काढू का?
डोसक्यावर घिटावेल.
बस खाली.
टिकू का मांडी घालून बस.
बसो चांगलं मांडी घेऊन बस निवांत.
सरक पुढं.
हं.
हां.
पालती मांडी घालू नका बघा.
आपल्याला काय आदर
काय
पाच ते मांडे घाला का तुला का का?
बसायचं.
बंद ठेवा खाली.
ते बंद तसं जाऊ द्यायचं बरं का पुन्हा बोरमध्ये.
हां, पाणी टाका.
हं. कट माती.
आपलं कामोठी येत नाही जास्त. हां, माझ्या हेडूला कामोठी राहिले असते का? हेडूला पळाले असते.
कॉमेडी का कॉमेडी?
कॉमेडी आपलं बोलताच ना जास्त वाढ.
हां हां.
अहो थोडा नॉर्मल नॉर्मल चालू आहे बोलायला.
उचल वर आदर.
एक ठेवा माणूस बोल काय बघा आमच्या तेव्हा
तो काही
त्याला न्यायालय बोलते.
रील स्टार.
गच बसवले पिल्या काढते.
हां,
असं उपसून काढ बघ.
थांब, सगळं साडे ते पिल्या कधी.
फिरवा बस फिरवा.
निघालं का? तू ती काढ आता. काय करा.
आता बोरका दोन दिवसांनी घ्यायची.
हम्म, दोन तीन.
सोमवारी घ्या मग.
सोमवारी.
सोमवारी मग.
आज कोणता वार आहे?
गुरुवार. आज गुरुवार.
बरोबर.
हां, सोमवारी घेतली.
सोमवारी डन कर गाडी बघ.
ए लगेच आहे त्याला काय
आता काय नाही सध्या सीझन चालू व्हायचे.
आता गाड्या बुक आता गाड्या बुकिंग आहे.
गा आहे काय बी नाही
हम्म.
तुला हिने ना गिरी.
मिळते.
अरे आज इकडं ती घे तू कुंकू, हे
किती दिवसाला मिळेल गाडी आता?
ते
हळद कुंकू, हे कुंकू घे.
हां,
हातावर हातावर घे कुंकू.
कुंकू घे हातात, तुला सांगतो.
दोन पाच दिवस लागले गाडी.
घे सगळंच हातावर पालता घाल.
आधी बुकिंग करून यायचं. तुम्हाला फोन लावल्यावर किती दिवसाला येता तुम्ही?
ह्याला ह्याला करू का पूजा बंद्याला?
हा कर.
हां, का बाहेर कुठं टाका ते खाली टाका.
हा.
हा, टाक टाक त्याच्यावर उगा सातारा बघ.
टाक वरी वरी टाक. वरी टाक असं चिमटीनं.
वरी टाक बंद आहे बंद त्या.
बाई आल्यावर समजा माहित होते.
हा, टाक उगा असं वरी वय बंद्यावर. हा बस.
व्हिडिओ तर बोलू रे.
हा.
हम्म.
इकडं टीव्ही टोप
दगड ते
ठेव धोंडा आता.
दगड न ठेव.
कसं ठेवू द्या.
सर काय का
ठेव काय नाही.
त्याला बी लावू द्या का
नारळ घेतले फोड द्या नारळ.
थोडा
त्याला हळद कुकू.
अ, हे
होय, अगरबत्ती अगरबत्ती लावा.
हे जरा पाणी वत धोंड्यावर, जरा पाणी वत का का त्याला का पडले का नाही
धोंड्याला पाणी वत.
एका सरळ शेतच आहे बोर, जरा माग पुढं आहे ते.
काही होत नाही. ठेव लाव त्याला बी.
माझ्या एका जागी तीन बोर आहेत. त्या पायापाशी एक आहे, तिथे एक आणि इथे एक.
लाव.
सातलिंग माळे सातलिंग माळे याच्यात नाहीत का तीन एकाच वावरात?
एका जागी तीन आहेत.
आता परब घंट्याच्या दारात बघायलाच राजगावात सहा बोर जाते त्या हवदा भोवताली.
ठीक आहे, कसला बसवलंच ते आम्हाला येत नाही कुठं. ते तसंच बसणार.
एकाला बी पाणी नाही.
कोणी आणायचं
भोग भोकावर भोक पडले.
इकडं मी काढ.
कशाला बसवलं नाही त्याला?
ठेव ही लाव, ही कुकू टाकतो हळद
तर हळद हळदीचं मान जास्त
टाक हळद टाक.
आणि तुम्हाला सांगतो मी, घ्या येताना जास्त करून हळद आणायची, वापर हळदीचा करायचा भंडारा.
का करायचं हा
आळा आहे केवढी मोठी.
हा
कुकू नाही आणलं परत भंडारा आणायचा.
कुकू टाकू का त्याला उपसायचा की फिरवायचा ही
टावल्याला भेटीची ना नाव आहे.
उपसाचा
रायगड आडनाव आहे का तुमचं?
वदतवाड.
उदतोड.
तुला लईच ओळख रे.
आहे ना येते माळेगावला.
अरे ह्यांचा बी नंबर लिहिला त्या दिवशी विकीला द्यायचं राहिलं नंबर.
ओढ्याचा बाजार करा, ओढ्याच्या माळेगावला शेवला ते राहते मग भरपूर.
गिराईक ऊसतोडी त्यांनी माळेगावला जाते त्या जत्रेला गेलो.
खूपच त्यामध्ये
कान नंबर एक दिसलाय बा बापा.
खूपच मध्ये कसं
अंधारातला विलन आहे का?
कर बंद.
बंद कर.
होय.
हा, फोड नारळ.
इथे या पुढे.